पोटापाण्याच्या आणि उदरनिर्वाहाच्यासाठी पंढरपूर येथून आलेल्या एका दाम्पत्याच्या अवघ्या 5 वर्षाच्या चिमुकलीवर परळी रेल्वे स्टेशन या ठिकाणी नराधमाने लैंगिक अत्याचार केल्याची घटना घडलेली होती. या घटनेचे संपूर्ण राज्यभर पडसाद उमटले. सर्व स्तरातून निषेध होऊ लागला. या चिमुकलीवर अंबाजोगाई येथील स्वामी रामानंद तीर्थ वैद्यकीय रुग्णालय या ठिकाणी उपचार सुरू आहेत. या मुलीची अनेकांनी भेट घेतलेली आहे, त्या पीडितेची अनेकांनी भेट घेतलेली आहे, मदतीचा हात दिलेला आहे. या घटनेच्या निषेधार्थ अंबाजोगाई शहरामध्ये एक मूक मोर्चा या ठिकाणी काढण्यात आला. या संबंधीचं निवेदन उपजिल्हाधिकारी यांना देण्यात आलेलं आहे. या मोर्चामध्ये विविध पक्ष संघटना, राजकीय पक्ष संघटना, त्यांचे पदाधिकारी तसंच समाजसेवी संस्था, काही विद्यालयांचे विद्यार्थी यामध्ये प्रामुख्याने सहभागी झालेले होते. या ठिकाणी महिलांनी मोठ्या प्रमाणात आक्रोश केला. सदरील चिमुकलीला न्याय मिळाला पाहिजे आणि ज्यांनी लैंगिक अत्याचार केलेले आहेत त्यांना त्या नराधमाला भर चौकामध्ये फाशी दिली पाहिजे अशी मागणी या ठिकाणी उपस्थित महिलांच्या वतीनं करण्यात आलेली आहे. अत्यंत गरीब आणि प्रतिकूल परिस्थितीमध्ये असलेल्या महिलांनी या मोर्चामध्ये सहभाग घेतलेला होता. मात्र ज्या गावामध्ये महिला संघटना आहेत त्या मात्र इकडं फिरकल्याचं दिसत नाही. केवळ या ठिकाणी ज्या महिला संघटना कार्यरत आहेत त्यांना फक्त धनदांडगे आणि भले मोठे लोकच दिसतात का, असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित करण्यात आला. एका गरीब आणि सर्वसामान्य कुटुंबातील चिमुकलीवर अत्याचार झाला, त्यावेळी मात्र या संघटना गेल्या कुठं असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला जात होता. या मोर्चामध्ये माजी आमदार पृथ्वीराज साठे, कॉम्रेड बब्रुवाहन पोटभरे, त्यासोबतच विविध संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते सहभागी झालेले होते. वार्ता न्यूजकरिता परमेश्वर गित्ते, अंबाजोगाई, जिल्हा बीड.
शिक्षा झाली. नराधमाला फाशीची शिक्षा नाही तर आमच्याकडचे ही द्या, आम्ही त्याला उभंच रस्त्यावर निसनागवा करून कापून काढू. आहोत, पण ही महिला परंड्याहून आलेली आहे. कुठून? परंड्याहून. बातमीमध्ये महिला इथं आलेली आहे, त्याच्यामुळं ऐकून घ्या सगळे.
सर, मला सर्वांना विनंती आहे, इतका वेळ आपण निवेदन दिलं, इतकं इतकं आपण जिथं तिथं आपण जे ते प्रयत्न केले, एकाही प्रयत्नांना असा कुठलाच यश भेटला नाही. का यश भेटत नाही आपल्याला? का किती दिवस यांना एक गप्प बसायचं? यांनी तातडीनं निर्णय द्यावा, याचा काहीतरी यांनी निर्णय लावावा, त्याच्याशिवाय उठणार नाही. मी तर इथून जाणारच नाही बघा, यांनी काहीतरी निर्णय दिल्याशिवाय.
काढून जमणार नाही, काही उपयोग नाही याचा.
चिमुकलीला न्याय, चिमुकलीला न्याय, आरोपीला फाशी, चिमुकलीला न्याय, आरोपीला फाशी.
2 मिनिटात बोला.
हो, दोन बोलते सर. येतात. तर हे प्रकरण जवळपास आपल्या सगळ्याला माहित आहे. पंढरपूरहून जे आलेले होते एक गरीब घराण्यातले लोक, त्या मुलीवर कसा अत्याचार झाला. आता इथं कित्येक महिला त्या मुलींना भेटून आलेत काय हे मला माहित नाही, पण जेव्हा मी स्वतः जाऊन तिथं भेटून आले, ज्या टायमिंगला स्पष्ट बोलायला काही हरकत नाही आपल्याला, एवढा अत्याचार होतोच ना तर बोलणं पण गरजेचं आहे ना आपल्याला. ज्या टायमिंगला आम्ही गेलो, जेव्हा लेडीज डॉक्टर होत्या, त्यांनी काही फोटोज दाखवले, अक्षरशः त्या मुलीची अशी अवस्था केलेली आहे की पुढे चलून त्या मुलीला बाळ देखील होणं शक्य नाही बरं का. म्हणजे इतकी विचित्र अवस्था केलेली आहे, अंगावर काटा येईल त्या पद्धतीनं तो फोटो होतो. मग मी म्हणते माझ्या आया बहिणींना मी विचारते, आपल्याला जागृत कधी व्हायचंय? आपल्याला जातीवादातच अडकून राहायचंय का? त्याच्यामुळे एकजूट होणं गरजेचं आहे. आपली एकजुटता जर राहिली तर असे नराधम आहेत ना, हे नादी लागणार नाहीत महिलांच्या. त्याच्यामुळे आता सरकारने तर आता न्याय द्यावा ही अपेक्षा करतोय आणि जे पोलीस, रेल्वे पोलीस आहेत त्याच्यावर देखील कारवाई तुरंत झाली पाहिजे आणि ह्या आरोपीला फाशी शिक्षा झाली पाहिजे. मला असं वाटतंय की IPC section जो 375 आणि 76 आहे त्याच्यामध्ये देखील सर सुधारणा होणं फार गरजेचं आहे. कारण त्याच्यामध्ये काय माहितीये का, असा रेप केला तर मग तुम्हाला 10 वर्षाची सजा, तसा रेप केला तुम्हाला एवढ्या सजा. अरे जो नराधम असं कृत्य करेल त्याला महिला भर चौकात कापतील, अशा प्रकारची सुधारणा या गृहमंत्र्यांनी आणि ह्या मंत्र्यांनी करावी ही माझी मागणी आहे. कारण तुम्ही याच्यामध्ये सुधारणा झालीच पाहिजे. आणि असे जर कृत्य झाले, महिलांना मी काय म्हणते, अत्याचार आपल्यावर होतो, मग आपण काय करतो, न्याय मागत फिरतो. आज मी होशमध्ये ही वाक्य बोलते, अत्याचार आपल्यावर होतो, आपण न्याय मागत फिरतोय ना, मग अशा नराधमाला का आपण न्याय मागू, आपण त्यांना कापू. कुठेतरी असा नराधम दिसला थेट त्याला आपण कापू, घाबरायचं नाही. जवळपास आम्ही आता परवा गणपती महोत्सव झाला, त्या ठिकाणी देखील महिला काही असे काही म्हणजे महिला आल्या की ज्यांना भीतीदायक ते वातावरण वाटलं काही पुरुषांकडून, अशा पुरुषांना सरळ कापायचं, सरळ. न्याय कुठे भेटताना दिसतोय का आपल्याला? भेटतोय? आपले बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आले, बघितलं त्या पोरीला? आपल्यातले आमदार आले, बघितलं त्या पोरीला? मंत्र्याचा हाय आवाज? हाय कुणाचा आवाज? मरणारा गरीबाच मरतोय, मरणारा दलिताच मरतोय. मग दलिताच का मरतोय? तर ह्याचा अभ्यास करणं बी आपलं काम आहे. पोरींना सुशिक्षित आणि शैक्षणिक बाबीमध्ये पुढे न्या. माया बहिणींना कष्ट करा, राब राब मरा, पण मुलींना मात्र एक चांगल्या पदाला न्या, मुलींना चांगलं शिक्षण द्या, जेणेकरून या अशा नराधमांना बघितला तरी पोरींनी कापायची घाई घेतली पाहिजे. अजिबात न्याय या सरकारला मागा. जर का ह्या चिमुकलीला जर का न्याय मिळाला नाही, सरकारने जर का विषय हातात घेतला नाही, तर आम्ही एक गोष्ट समजून जाऊ, आम्ही सर्व महिला पुरुषांच्या सगळ्या साक्षीने आम्ही बोलतोय, जर ह्या चिमुकलीला जर का न्याय मिळाला नाही तर आम्ही महिला एक गोष्ट समजून जाऊ, मग न्याय देणं हा अधिकार फक्त महिलांच्याच हातात राहील, सरकारच्या हातात नाही राहणार. आज जर महिला शांत आहेत, जर आज आम्ही शांत आहोत तर त्याचा तुम्ही अंत बघू नये. सरकारला माझी कळकळीची विनंती आहे, आमच्या शांततेचा अंत तुम्ही बघायचा नाही. जर महिला खरंच जर उठल्या, परंतु आता आता बस झालं, आता नाही. जर ह्या चिमुकलीला जर न्याय मिळाला तर ठीक आहे, अन्यथा माझ्या महिलांना मी इथं होशमध्ये पुन्हा एकदा सांगते, अशा घटना कुठं घडत असतील किंवा असे पुरुष नजरेखाली येत असतील, थेट कापायचे, थेट कापायचे. आज आपण हातामध्ये घडी एखादं बांगडी घालतोय ना, कशासाठी? संघर्ष करतोय. मग आज आपल्या अशाही काही महिला आहेत ज्या रोजगारासाठी बाहेर जातात, हात भरून बांगड्या आहेत की आपल्या हातात? बोलू द्या सर, सर बोलू द्या ना आमच्यावर. आम्हाला बोलणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे तुम्ही 2 मिनिटं 5 मिनिटं करणार नाही. आज त्या दवाखान्यात जाऊन बघा त्या चिमुकलीची काय अवस्था आहे. अहो तुम्ही 2 मिनिटं बोलू देणार नाही, तुम्ही बोलणं गरजेचं आहे. एकतर माझ्या आया बहिणी येत नाही, आल्या तर त्यांना बोलणं आपलं काम आहे. या रोजगाराच्या मागं पडणाऱ्या माझ्या महिला आहेत, त्यांना कळू द्या बाहेर काय घडायला लागले, त्यांना कळू द्या कसं आपण समाजामध्ये वावरला पाहिजे. पहिल्यासारखं जे पुरोगामी विचार, पुरोगामी विचार म्हणणारे हे नेते जे आहेत का, काही नाही हो, वापर करतायत फक्त. त्याच्यामुळे न्याय हा आपल्याला करायचा आहे. कुणाला? आपल्याला न्याय करायचा आहे. झाले गेले विषय सोडून द्यायचे नाहीत. महिलांना कुठल्याही प्रकारचा आवाज येऊ द्या मला महिलांचा. न्याय आपल्या हातात राहील, न्याय आपल्या हातात राहील. जर का चिमुकलीला ह्या सरकारने ह्या महिनाभराच्या आतमध्ये ह्या आरोपीला फाशी आणि रेल्वे स्थानकावरती त्या पोलिसावरती जर का गुन्हा दाखल झाला नाही, जर का गुन्हा दाखल नाही, मी पुन्हा होशमध्ये बोलते, जर ह्या पोलीस रेल्वे पोलिसावर जर गुन्हा दाखल झाला नाही आणि ह्या आरोपीला जर फाशीची शिक्षा मिळाली नाही तर इथून पुढे न्याय ही महिला करतील. न्याय कोण? महिला करतील. आणि आपला न्याय काय असेल? अशा नराधमांना भर चौकात तोडायचा, हातात बांगडी, कष्ट करणाऱ्या बायकाच्या हातात बांगडी
कुत्र्याला टाकायचे, त्याचे तुकडे करून कुत्र्याला टाकायचे.
हा? तर चिमुकलीला न्याय मिळालाच पाहिजे. चिमुकलीला न्याय आरोपीला फाशीची शिक्षा आरोपीला फाशीची शिक्षा पोलीस रेल्वे पोलिसांवर कारवाई झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
मिळालाच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
आणि घरी गेल्याच्या नंतर विसरून जाताना काय आहे ते. ह्याच्यामुळे डबल जरी आपल्याला यायला लागलं तरी यावंच लागल, चिमुकलीला न्याय द्यावाच लागल, डबल इथं आपल्याला उपोषणला बसावंच लागल. नाही दिला तर पोलीस स्टेशन मध्ये काढून, पोलीस स्टेशन मधून काढून त्याला चिरावंच लागल.
न्याय भेटलाच पाहिजे, भेटलाच पाहिजे, भेटलाच पाहिजे. माझे हात जोडून तुम्हाला विनंती आहे की अनेक डबल जर आपल्याला यायचं झालं तर यावंच लागल. हा, वरी हात करा. रायगड नगरच्या माझ्या माया बहिणीनं, तुमच्या आज मी कामं बुडवल्या, 400-500 रुपये हजेरीच्या बाया मी तुम्हाला घेऊन आले. तुम्हाला हात जोडून माझी विनंती आहे, दुसऱ्या वेळेस मी तुम्हाला येणं लागन, उपेशनला तुम्हाला बसावं लागन. नाही न्याय दिला तर कलेक्टर ऑफिसमध्ये तुम्हाला किती बी दिवस इथं बसावं लागन. जय भीम.
की अशा वेळेस आपण कुठला हिंसाही, कुठला जात धर्म पाहून होत नसते. त्याच्यामुळे आपल्या सगळ्यांचं कर्तव्य की आपण याच्यामध्ये उभं राहिलं पाहिजे, या गोष्टीला निषेध केला पाहिजे. आपण कायदा हातात घेऊ शकत नाही, परंतु आज जर बघितलं समाजामध्ये राजकीय लोक सपोर्ट करत नाही, वेगवेगळ्या समित्या येतात समाजामध्ये, कानाकोपऱ्यामध्ये शासनाच्या समित्या येतात. ह्या समित्या काय करतात आज? आज आपल्याला ह्या कायद्याचं माहिती नाही. ह्या लोकांचं कर्तव्य गावामध्ये येऊन ह्या समिती सजग करणं, सक्रिय करणं. प्रत्येक गावामध्ये तलाठी तंटामुक्त समिती आहेत. ह्या समित्यावर किती लोक सक्रिय आहेत, किती लोक त्याचा नियमितपणे त्याचा मिटिंग करतात आणि गावामध्ये होणारे अन्याय अत्याचार हे थांबवतात. तर हे करण्यासाठी शासनाची जबाबदारी आहे. तर शासनाने याच्याकडे लक्ष देण्याची गरज आहे. राजकीय लोक नुसते पदं घेतात आणि ह्या सगळ्या गोष्टीकडे दुर्लक्ष करतात. त्याच्यामुळं ह्या ज्या चिमुकलीवर अन्याय झालेला आहे, ह्याच्यासाठी खरंच आपण या ठिकाणी आलो, पण शेवटपर्यंत त्या फाशीची शिक्षा त्या माणसाला झाली पाहिजे. आणि यापुढे जर असं अन्याय अत्याचार झाला असेल तर आपण सगळ्यांनी एकत्र येण्याची गरज आहे. आणि कानाकोपऱ्यामधील महिलेवर कुणावर बी जर अन्याय अत्याचार झाला तर त्या ठिकाणी उपस्थित जे एवढे पुरुष आहेत, एवढे सगळ्यांचं मला खरंच मनापासून धन्यवाद द्यावेसे वाटते, कारण आपण सगळ्यांनी मिळून एकत्र येण्याची गरज
त्या ठिकाणी 5 वर्षाच्या मुलीवर बलात्कार होतोय आणि इथलं प्रशासन अजूनही जाग होत नाही किंवा लोक जेवढ्या संख्येने रस्त्यावर उतरायला पाहिजेत तेवढे उतरत नाहीत. मग याचा अर्थ असा आहे की यांच्या भावना मेलेल्या आहेत. तरी सुद्धा आपण एकत्र आलोय. ती मुलगी कुठल्याही जातीची असू द्या किंवा कुठल्याही धर्माची असू द्या, तिला न्याय मागण्यासाठी आपण इथं आलोय. कारण की आपण पीडित मुलीला जाती आणि धर्माच्या चष्म्यातून बघतच नाही. ज्या आरोपींनी हे कृत्य केलेलं आहे अत्यंत घाणेरडं, त्याला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. एवढं बोलते आणि थांबते. सर्वांना जय भीम.